अनंत विचार न्यूजमध्ये आपले स्वागत. मराठा भवनसाठी 5 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल पंढरपूरकर वासियांनी मानले सर्वांचे आभार.
फडणवीस साहेब यांच्याकडे एक मागणी केली होती की पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी मराठा भवन या ठिकाणी उभारावं, त्यासाठी तुम्ही 5 ते 10 कोटी निधी द्यावा, अशी पंढरपूर शहर तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी मागणी केली होती. ती मागणी आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी जागाही फायनल झाली आणि 5 कोटी रुपये निधीही या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीतून मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, या सर्वांचं सकल मराठा समाज पंढरपूर शहर तालुका यांच्याकडून खूप खूप धन्यवाद. आणि विशेष करून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार यांनी जातीनं लक्ष या ठिकाणी घालून हमेशा पाठपुरावा करून या 6 महिन्याच्या घडामोडी म्हणजे कार्तिक वारी आणि आषाढ या 4 महिन्याचा जो गॅप आहे, या 4 महिन्यामध्ये माननीय आमदार साहेबांनी स्वतः जातीने लक्ष घालून ही जागा आणि भरघोस निधी माननीय राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मारक या ठिकाणी बनवण्यासाठी या ठिकाणी तरतूद या ठिकाणी शासनाने केलेली आहे. तसंच ह्याच्या आधीही माननीय आमदार साहेबांनी जिजाऊ स्मारक ही पंढरपूरमध्ये नव्हतं, त्याच्यासाठी सुद्धा 1 कोटी निधी या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. खरोखरच माननीय आमदार साहेबांनी पंढरपूर शहर व तालुक्यातील मराठा समाजासाठी भरपूर काही या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याबद्दल शहर व तालुका समाज बांधवाकडून माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व खास करून आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे माननीय आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांचे खूप खूप या ठिकाणी आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि भविष्यातही समाजाचे जे काही आमचे अजून प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी सोडवावेत. आणि 100% माननीय आमदार साहेबांच्या आतापर्यंत जी त्यांनी जे आमच्याला सहकार्य केलेले, निश्चितच या ठिकाणी आमदार साहेब पुढचे आमच्या समाजाचे जे काही लंबित प्रश्न असतील ते त्या ठिकाणी सोडवतील एवढी या ठिकाणी अपेक्षा ठेवतोय. आणि या ठिकाणी माननीय भाजप सरकार असेल, मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, या समाज सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी आमची नम्र विनंती आहे की पंढरपूर शहर व तालुक्याला जो तुम्ही आनंद दिलेला आहे, जी गुड न्यूज तुम्ही आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे की या ठिकाणी सकल मराठा समाजासाठी मराठा भवन या ठिकाणी आज कोट्यवधी रुपये सगळं भव्य दिव्य भवन या ठिकाणी उभं राहत आहे. तसंच महाराष्ट्रातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना तुम्ही ओबीसीतून आरक्षण देऊन असाच सुखद धक्का या सरकारनं या ठिकाणी आम्हाला द्यावा, एवढी या सरकारला माझी विनंती आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आमचे पंढरपूर मंगळवेढ्याचे माननीय लोकप्रिय आमदार माननीय समाधान आवताडे हेही त्या ठिकाणी जाती नियमामध्ये लक्ष घालून मराठा समाजाला जसं आज या ठिकाणी मराठा भवन राज्यात पहिलं मराठा भवन जर कुठं होत असेल तर पंढरपूरमध्ये राज्यात पहिलं मराठा भवन या ठिकाणी होते. आणि त्याचं पूर्ण श्रेय पंढरपूर शहरातील व तालुक्यातील सर्व समाज बांधव, माननीय आमदार समाधान आवताडे, मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांना जाते. आणि प्रशासकीयातून जर म्हणलं, माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि पंढरपूर शहरातील मुख्याधिकारी साहेब प्रशांतजी जाधव साहेब यांचे या ठिकाणी आमच्या समाज बांधवाकडनं खूप खूप या ठिकाणी आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. असंच समाजाला त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या.